$550 निर्यात शुल्क व 50% निर्यात मूल्य या अटी शर्ती घालत अखेर कांद्याची निर्यातबंदी उठवण्याचा निर्णय आज घेण्यात आला. कांदा निर्यातबंदी उठवण्याच्या या निर्णयामुळे कांद्याचे आगार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती कांद्याच्या बाजारभावात 500 ते 700 रुपयांची वाढ झाली आहे. मात्र निर्यात बंदी दरम्यान कांदा तोट्यात विक्री केला असून आज मिळणाऱ्या बाजारभावातून फक्त कांद्याचे उत्पादन खर्च निघणार आहे. यामुळे निर्यातबंदी दरम्यान झालेली नुकसान भरपाई देण्याची मागणी कांदा उत्पादक शेतकरी करत आहे.
निर्यात बंदी उठवली तो विषय असा स्वागतार्हच आहे, पण हाच विचार केंद्र सरकारने विलक्षण लागायच्या आधी किंवा 4 महिन्यापूर्वी का 5 महिन्यापूर्वी करायला पाहिजेत होता. आज अतोनात शेतकऱ्यांचे हाल झालेले. आज कांद्याला मिळतोय तो भाव शेतकरी म्हणजे खर्चाच्या तुलनेत न परवडणार आहे. जो खर्च आहे शेतकऱ्याला 1 किलोला 17-8 रुपये खर्च येतो, 20 रुपयापर्यंत खर्च येतो पाणी विकत घेऊन सगळ्या गोष्टी करून. आणि आज कांदे जर त्या भावात विकत असतील तर सरकारने या निर्णयाचं काहीतरी ते केलं पाहिजेत आणि निर्णय देताना न अटी शर्ती लावू न काही करता निर्यात खुली केली पाहिजेत आणि शेतकऱ्यांसाठी काहीतरी चांगला निर्णय घेतला पाहिजे.
निर्यात खुली करण्याचं नोटिफिकेशन काढलं, परंतु त्यात $550 MEP लावली आहे आणि त्याच्यावर 40% जजिया कर लावला आहे, जो आजपर्यंत कधी नव्हता लागत. तो गेल्या वर्षी पण सरकारने लावला होता, BJP सरकारने, आणि आत्ता पण लावला आहे. तर कुठंतरी सरकार म्हणजे शेतकऱ्यांना भाव न मिळावा यासाठीच हे कुठं ना कुठं मध्ये NCELच्या मार्फत मार्च आणि एप्रिलला नोटिफिकेशन काढलं आणि आज डायरेक्ट त्यांनी ओपन एक्सपोर्ट केलं आहे. परंतु ओपन करून पण त्याच्यावर ड्युटी आणि निर्यात शुल्क लावल्याने जे एक्सपोर्टचं प्रमाण आहे ते अतिशय कमी प्रमाणात होणार आहे आणि कुठंतरी पाकिस्तान, इजिप्त आणि चायना या देशांनाच त्याचा फायदा होणार आहे. गेल्या वर्षापासून त्या देशातील शेतकऱ्यांना अतिशय प्रचंड भाव मिळत आहे आणि आपल्या देशातील शेतकऱ्यांचे कांदे अतिशय कवडीमोल भावाने विकत आहे. तर सरकारने हे जे अटी शर्ती न लावता डायरेक्ट एक्सपोर्ट ओपन केलं पाहिजे, तेव्हाच आपल्या शेतकऱ्यांना कुठंतरी बाजारभाव मिळेल.